SANGLI जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला गळती सुरूच. मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. तरुणांना रोजगार, कौलापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावणार समित दादा कदम. SANGLI जिल्ह्यामधील ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार पक्षबांधणी सुरू केल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षावर नाराज असलेले असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे लक्ष समोर ठेवून प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षातील आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांचा जोरदार पक्षप्रवेश सुरू आहे. आज कौलापूर येथील काँग्रेस पक्षाचे मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, कौलापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन समितदादा कदम यांनी दिले आहे. कोल्हापूर गावातील सर्व समावेशक असे नेतृत्व असलेले महेश पाटील यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करून काँग्रेसला पुन्हा एकदा धक्का दिला आहे. निवास पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघ तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, विकास पाटील, रणजित गावडे, हिम्मत पाटील, चेतन पाटील, अमोल भोरे, संदीप माळी, अतुल माळी, विक्रम पाटील, संकेत पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी उपमहापौर आनंद देवमाने, माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, समीरभाई मालगावे, जिल्हाप्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, प्रवीणजी धेंडे, सुनील बंडगर, शहर अध्यक्ष योगेश दरवंदर उपस्थित होते.
आज कौलापूर येथील एक त्या ठिकाणी त्या पंचक्रोशीत असणारे प्रसिद्ध नेते आणि ज्यांचं एक युवकांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्याची दखल घेतली जाते, गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्य राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जिल्हा खजिनदार महेशराव पाटील त्यांच्या असंख्य समर्थकांसकट कार्यकर्त्यांसकट त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला. एक अतिशय चांगलं काम त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं. आजच्या काळामध्ये तशाच पद्धतीचं काम त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आमच्याबरोबर करून आमच्या सगळ्यांच्या हात बळकट करावे, नागरिकांच्या आणि जे सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजूंच्या अडचणी आहेत त्या अडचणीला त्यांना मदत करावी अशी या ठिकाणी मी आज त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना मी त्या ठिकाणी मागणी करतो. त्याचबरोबर कौलापूरच्या गावामध्ये ऑलरेडी सर्व प्रमुख पक्षातले नेत्यांच्या त्या ठिकाणी नासिरभाई असतील, ग्रामीणमधील अमरदादा असतील, या सर्वच मंडळींनी महादेवांकडे त्या ठिकाणी विविध अडचणी आणि प्रश्न मांडलेत. मी आज महेश पाटलांना त्यांच्या माध्यमातून पक्षाचा जे जिल्हा नियोजन व इतर ह्याच्यातनं योजनेचा जो निधी लागेल तो सगळा निधी आपण त्या ठिकाणी माधवनगरमध्ये बरोबर कोल्हापूरमध्ये आपण द्यायचा सगळ्यांनी निर्णय घेतला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका असतील त्यामध्ये पक्षाचे सर्वच कार्यकर्त्यांनी सक्रियपणे काम करावं. येणाऱ्या आता या निवडींमध्ये आणि विशेष कार्यकारी अधिकारीमध्ये महेश रावत त्यांच्या सर्व समर्थकांना चांगल्या पद्धतीने पक्षात सामावून घेण्याचं काम आम्ही सगळे त्या ठिकाणी करणार आहे. पक्षामध्ये मी त्यांचा स्वागत करतो आणि एक चांगल्या पद्धतीने कोल्हापुराच्या विकासासाठी आपण एकत्रित राहू एवढं मी या ठिकाणी आज त्यांना सगळ्यांना सांगतो आणि त्यांचा सगळ्यांचाच मी मनापासून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये स्वागत करतो.
महेश पाटील, कोल्हापूर. काँग्रेस पक्षात खजिनदार म्हणून काम करत होतो मी. तिथून कामाचं नियोजन व्यवस्थित आमचं झालं नसल्यामुळं परत आम्ही समितदादांच्या बरोबर काम करून गावचा विकास करायचा व कोल्हापूरच्या विमानतळाचा पण विकासाबद्दल पुढं वाटचाल करायची, गावातल्या लोकांच्या संग चर्चा करून एक थोडा विकास करायसाठी समितदादांच्या बरोबर काम करायचं आम्ही ठरवलं. म्हणून आम्ही समितदादांच्या पक्षामध्ये, जनस्वराज्य पक्षामध्ये काम करून त्यांच्या पाठीशी राहून त्यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.